लोकसभा निवडणूक संपून 3 आठवडे उलटलेत, तरी देखील राज्यातील निवडणुकीचा माहोल काही संपलेला नाहीये. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात लगेच विधान परिषदेतील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका पार पडल्यात. त्यानंतर लगेच विधानसभेच्या आमदारांच्या माध्यमातून निवडून दिल्या जाणाऱ्या 11 जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. गरज पडली तर त्यासाठी 12 जुलैला मतदान पार पडणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून निवडून आलेल्या 5 आमदारांचा कार्यकाळ देखील संपलेला आहे. पण राज्यात गेल्या 5 वर्षात विविध कारणांनी ग्रामपंचायत वगळता इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्या नसल्यामुळं आमदार पुन्हा त्याच जागेवरून निवडून येऊ शकत नाहीत. आता या सगळ्या गडबड गोंधळात सरकारनं राज्यपाल नियुक्त 12 जागा भरण्यासाठी देखील हालचाली सुरू केल्या असल्याचं समजतंय. याच राज्यपाल नियुक्त आमदारांच्या निवडीवरून 2020 मध्ये पहिल्यांदा महाविकास आघाडी आणि तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्यात संघर्ष पाहायला मिळाला होता. आता याच 12 जागा भरण्यासाठी महायुती सरकारनं हालचाली सुरू केल्यात. पण आत्ताच ही घाई का केली जातीये? आमदारांच्या नियुक्तीचं नक्की हे प्रकरण आहे काय? आणि या 12 आमदारांच्या नियुक्तीच्या माध्यमातून भाजप आणि महायुती विधान परिषदेच्या सभापतीपदावर डोळा ठेवून आहेत का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आधी समजून घेऊयात नक्की हे प्रकरण काय आणि राज्यपाल नियुक्त आमदारांची निवड आतापर्यंत का झाली नाही. हे प्रकरण आहे ऑगस्ट 2020चं. 6 जून 2020ला राज्यपाल नियुक्त 10 आमदारांचा कार्यकाळ संपला. त्यानंतर 15 जूनला उर्वरित 2 आमदारांचा देखील कार्यकाळ संपला. अशा प्रकारे 15 जून 2020ला विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त सर्व 12 जागा रिक्त होत्या. या जागा भरण्यासाठी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं 6 नोव्हेंबर 2020 रोजी राज्यपालांकडे 12 नावं दिली होती. पण तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी त्यावर कोणताही निर्णय घेतला नाही. नियुक्तीसाठी होत असलेला उशीर लक्षात घेता नाशिक येथील रतन लूथ यांनी या संदर्भात मुंबई हायकोर्टमध्ये PIL दाखल केली. ऑगस्ट 2021 मध्ये यावर निकाल देताना मुंबई हायकोर्टाचे तत्कालीन मुख्य न्यायाधीश दीपंकर दत्ता यांनी असं म्हटलं होतं की राज्यपाल कोश्यारी यांनी याबाबत लवकरात लवकर निर्णय घेणं अपेक्षित आहे. राज्यपालांनी एकतर ही नावं स्वीकारावीत किंवा नाकारावीत, पण याबाबत लवकर निर्णय घ्यावा असं न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांनी म्हटलं होतं. तरीही राज्यपालांनी याबाबत कोणताही निर्णय घेतला नव्हता. पुढे जून 2022 मध्ये महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि एकनाथ शिंदे सत्तेत आल्यावर त्यांनी 5 सप्टेंबर 2022ला महाविकास आघाडी सरकारनं राज्यपालांना दिलेली नावं मागे घेतली. पण सरकारच्या या निर्णयाला देखील कोर्टात चॅलेंज करण्यात आलं. कोल्हापूरचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते सुनील मोदी यांनी या प्रकरणी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. 26 सप्टेंबर 2022ला सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती KM Joseph यांनी या प्रकरणी विचार करणं आवश्यक असल्याचं म्हटलं होतं. सुप्रीम कोर्ट याबाबत निर्णय देत नाही तोपर्यंत या जागा भरल्या जाऊ नयेत असंही जोसेफ यांनी म्हटलं होतं. सुनील मोदी यांच्या प्रकरणात स्वतंत्र सुनावणीला मान्यता देताना सुप्रीम कोर्टानं हे प्रकरण हायकोर्टाकडे पाठवलं. ऑगस्ट 2023 मध्ये हायकोर्टानं या प्रकरणात राज्य सरकारला उत्तर मागितलं होतं. यावर उत्तर देताना कॅबिनेटनं राज्यपालांकडे दिलेली नावं मागे घेण्याचा जो निर्णय घेतलाय त्यावर कोर्टाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही असं राज्य सरकारनं म्हटलं होतं. त्यानंतर या प्रकरणी अजून कोणतीही सुनावणी झालेली नाहीये, पण राज्य सरकारला अपेक्षा आहे की निर्णय त्यांच्या बाजूने येईल.
4 जुलैला याबाबत सुनावणी पार पडणार आहे. त्यानंतर 4 जुलै ते 12 जुलै दरम्यान अधिवेशन काळात सरकार कधीही या नियुक्ती करू शकतं, कारण 12 जुलै रोजी विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक पार पडू शकते. म्हणजे याच अधिवेशन काळात एकूण 23 आमदार विधान परिषदेवर निवडून जाऊ शकतात. पण मग जर 4 वर्ष या जागांवर कोणतीही नियुक्ती केली नसेल तर विधानसभा निवडणुकीपर्यंत थांबून नव्यानं येणाऱ्या सरकारच्या शिफारसीनं या जागा भरल्या जाऊ शकत नाहीयेत का? तर नैतिकदृष्ट्या बघायला गेलं तर नवीन सरकार स्थापन होईपर्यंत या जागा भरण्याची तशी काही तात्काळ गरज नाहीये. पण महायुती सरकार या जागा भरून अनेक गोष्टी साध्य करू पाहते. तर पहिली गोष्ट म्हणजे 12 जागांवर आपल्या मर्जीतली माणसं नियुक्त करून महायुती सरकारमधील घटक पक्ष आपल्या पक्षातील नेत्यांना किंवा नाराज नेत्यांना शांत करण्याचा प्रयत्न करू शकतात. या 12 जागांमध्ये सर्वात मोठा वाटा असणार आहे भाजपचा. भाजप 6 आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना प्रत्येकी 3 असा फॉर्म्युला असू शकतो असं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे भाजपला आपल्या 6 नेत्यांना विधान परिषदेवर पाठवण्याची संधी आहे. आता ही राज्यपाल नियुक्त मंडळी कला, विज्ञान, साहित्य, सहकार, खेळ या क्षेत्रातील तज्ज्ञ असावीत असं संविधानात सांगण्यात आलंय. मात्र आतापर्यंत ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्यापैकी काही नियुक्त्या वगळल्या तर असं लक्षात येतं की या जागांवर पक्षातील नेत्यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे यावेळी देखील या जागांवर पुन्हा एकदा राजकीय नेत्यांची वर्णी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण भाजप, संघ आणि ABVPशी संबंधित लोकांची या जागांवर वर्णी लावू शकतो असं देखील बोललं जात आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे यावेळी भाजपनं मुंबई पदवीधर विधान परिषद मतदारसंघातून तरुण भारतचे किरण शेलार यांना संधी दिली होती. तसंच निष्ठावंत कार्यकर्त्यांना नाकारण्याचा फटका त्यांना लोकसभा निवडणुकीत बसल्याचं देखील सांगितलं जातं. अशाच प्रकारे राज्यपाल नियुक्त जागांवर देखील भाजप त्यांच्या विचारसरणीच्या लोकांना संधी देऊ शकतं. याशिवाय एकनाथ शिंदे आणि अजित पवार देखील पक्ष विस्ताराच्या दृष्टीनं, नाराजांना खुश करण्याच्या दृष्टीनं या जागांवर त्यांच्या पक्षातील नेत्यांची वर्णी लावू शकतात. आता राज्यपाल नियुक्त जागा तात्काळ भरण्यामागं अजून एक कारण सांगितलं जातंय, ते म्हणजे विधान परिषदेचं सभापतीपद. जून 2022 पासून विधान परिषदेचे सभापतीपद रिक्त आहे. त्याआधी राष्ट्रवादीचे रामराजे नाईक निंबाळकर सभापती होते. त्यांचा कार्यकाळ संपल्यामुळं सभापतीपद रिक्त झालं होतं. पण ते पुन्हा एकदा निवडून आले असले तरी सभापतीपद मात्र रिक्तच आहे. यासाठी कारण आहे विधान परिषदेत कोणत्याही पक्षाला बहुमत नाहीये. विधान परिषदेत भाजपकडे सर्वाधिक 19 जागा आहेत. त्याखालोखाल काँग्रेस पक्षाकडे 9 जागा आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे 7 जागा, शिवसेना शिंदे गटाकडे 3, ठाकरे गटाकडे 4 तर शरद पवारांकडे 1 जागा आहे. 24 जून 2024 पर्यंत विधान परिषदेच्या 78 पैकी 51 जागा भरलेल्या आहेत तर 27 जागा रिक्त आहेत. रिक्त असलेल्या 27 पैकी 12 जागा या राज्यपाल नियुक्त आहेत. विधान परिषदेची एकूण संख्या 78 आहे, म्हणजे बहुमताचा आकडा हा 40 जागांचा आहे. सध्या महायुतीकडे 29 जागा आहेत तर महाविकास आघाडीकडे 15च्या जवळपास जागा आहेत. त्यामुळं जर महायुती सरकारनं 12 जागांवर राज्यपालांच्या आदेशानं सदस्य नियुक्त केले तर ते सदस्य पुढील काळात सरकारला मदत करू शकतात. यासाठी कारण सांगितलं जातं ते म्हणजे नियुक्तीच्या 6 महिन्याच्या आत या सदस्यांनी एखाद्या पक्षात प्रवेश केला तर तशी परवानगी या सदस्यांना असते. त्यामुळे या 12 जागा भरून भाजप विधान परिषदेत महायुतीची ताकद वाढवू शकतं.
तसं झालं तर त्यांना विधान परिषदेवर त्यांचा सभापती निवडून आणणं सोपं ठरणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीचे निकाल काहीही लागले तरी विधान परिषद सभापतीच्या माध्यमातून वरिष्ठ सभागृह भाजपच्या ताब्यात असू शकतं. आता या गोष्टीचं खूप काही मोठं महत्त्व नसलं तरी देखील प्रत्येक बिलावर चर्चेदरम्यान भाजपचा वरचष्मा असणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीची वाट पाहण्यापेक्षा महायुती सरकार आत्ताच या जागा भरण्यासाठी आग्रही असल्याचं दिसतंय. पण त्यांचा हा निर्णय न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून असणार आहे. 4 जुलै रोजी न्यायालय याबाबत कोणता निर्णय देतं त्यावर राज्यपाल हे 12 सदस्य नियुक्त करणार की नाही हे ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, राज्यपाल नियुक्त सदस्य निवडण्याची घाई महायुती सरकार का करत असावं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि राज्यातील राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.